एच एस सी बोर्डमध्ये पास झालेल्या सर्वच विद्यार्थ्यांचे आपले बदलापूर या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून मी स्वप्नाली खूप खूप शुभेच्छा देते आणि खूप खूप त्यांचं कौतुकही करते. पुढील वाटचालीसाठी सर्वच विद्यार्थ्यांना जे आहे खूप शुभेच्छा. आपले बदलापूरमधून जेवढे काही विद्यार्थी असतील ज्यांनी यंदाच्या वर्षी एच एस सी बोर्डाची म्हणजेच बारावीची एक्झाम दिलेली असेल आणि ते उत्तीर्ण देखील झाले, तुम्हाला किती टक्केवारी मिळाली किंवा किती तुमचे मार्क्स आहेत आम्हाला कमेंट सेक्शनच्या द्वारे तुम्ही नक्कीच सांगू शकता. तुमचं जे यश आहे आमच्यासोबत नक्की शेअर करा. आज या लाईव्हच्या माध्यमातून आपण आणखी काही माहिती घेणार आहोत बारावीच्या जो रिझल्ट आता लागलेला आहे त्याबद्दल. त्याचबरोबर सर्वच विद्यार्थी पास झालेले असावेत अशीच आपण एक अपेक्षा करू, परंतु काही विद्यार्थी ज्यांना काही विषयांमध्ये अपयश आलेलं असेल तर त्यांनी चिंता करू नका, काळजी करू नका. इथून पुढची तुमची वाटचाल तुम्ही कशी करू शकता, त्याच्यावरती कसे मार्ग निघू शकता याच्यावरती आज आपण चर्चा करणार आहोत. आणि तुम्ही जे आहे परत एक्झाम कधी देऊ शकता, परीक्षा देऊन कधी ते विषय तुमचे उत्तीर्ण करू शकता त्याच्यावर सुद्धा सविस्तर माहिती घेणार आहोत. तर सर्वप्रथम पुन्हा एकदा जेवढेही विद्यार्थी आपल्या बदलापूरमधून संपूर्ण महाराष्ट्रामधून पास झालेले आहेत त्यांना सर्वांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. बदलापूरमधून जेवढे काही विद्यार्थी असतील त्यांनी प्लीज कमेंट सेक्शनमध्ये कृपया तुम्हाला किती टक्केवारी मिळालेली आहे तुमच्या नावा नावासहित जर तुम्ही लिहिलं तर खूप छान होईल. प्रतिक्रिया नक्कीच देत चला, कारण हा एक आनंदाचा क्षण आहे आणि तुम्ही तो आमच्यासोबत नक्की शेअर करू शकता. तर संपूर्ण माहिती बघूया. आज रिझल्ट लागला, रिझल्ट कसा बघायचा, काय बघायचा याच्यावरती आपण ऑलरेडी एक लाईव्ह केलेला आहे, तो तुम्ही नक्कीच बघा. जर तुम्ही अजूनही तुमचा बारावीचा रिझल्ट बघितला नसेल तर तुम्ही ऑनलाईन सुद्धा वेबसाईटद्वारे तुमचा रिझल्ट बघू शकता. आणि तुम्हाला बारावीमध्ये किती पर्सेंटेज पडलेले आहेत कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कमेंट करत चला. यंदाचा निकाल किती लागलेला आहे ते आपण बघूया. यंदाचा एकूणच निकाल जो आहे मिळालेल्या माहितीनुसार एक्क्याण्णव पॉईंट अठ्ठ्याऐंशी पर्सेंट एवढा आहे. तर एक्क्याण्णव पॉईंट अठ्ठ्याऐंशी आपल्याला दिसतंय म्हणजे एटी एट पर्सेंट एवढा आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी पुण्याची पत्रकार परिषद घेतली. त्याच्या माहिती त्याच्यामध्ये मिळालेल्या माहितीनुसार यंदाही बारावीच्या परीक्षेत मुली मुलींनी बाजी मारलेली आहे. अर्थात ही एक कौतुकास्पद बाब आहे. आपल्या बदलापूरमधून किती विद्यार्थी जे आहेत बारावीच्या परीक्षेला होतात, तुम, तुम्हाला किती मार्क मिळालेले आहेत कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगत चला. तर कोकण विभागाने पुन्हा एकदा अव्वल स्थान मिळवलेले आहे. मात्र लातूर विभागाला निकालात सर्वात खालचे स्थान मिळालेलं असून हरकत नाही. यंदाच्या एकूण निकाल जो आहे एक्क्याण्णव पॉईंट अठ्ठ्याऐंशी एवढा लागलेला आहे, एटी एट पर्सेंट एवढा लागलेला आहे, एक्क्याण्णव पॉईंट अठ्ठ्याऐंशी पर्सेंट लागलेला आहे. तर जर तुम्ही जर तुम्हाला यश मिळालं असेल तर खूप खूप कौतुक, हा आनंद तुम्ही सगळ्यांसोबत शेअर करा. परंतु जर तुम्हाला अपयश मिळालं असेल तर खचून जाऊ नका. तुमच्या पुढे पुढचे मार्ग काय असू शकता ते बघूया, ते जाणून घेऊया.
तर हा जो निकाल आहे तुम्ही वेबसाईटद्वारे नक्कीच बघू शकता. आपण कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा वेबसाईट जे आहेत दिलेले आहेत. पुढची माहिती बघूया. या परीक्षेत यंदा अंदाजे आठ पॉईंट बावीस पर्सेंट विद्यार्थी नापास झालेले आहेत. अगदी काही विद्यार्थी आहेत ते नापास झालेले आहेत. हरकत नाही, अपयश ही यशाची पहिली पायरी असते. तुम्ही देखील बारावीत उत्तीर्ण होऊ शकला शकला नसाल तर तुमच्या पुढे काय पर्याय आहे? निराश होऊन जाऊ नका, अजूनही तुमच्याकडे भरपूर असे पर्याय शिल्लक आहेत. तर पुढची परीक्षा असणार आहे ती म्हणजे पुरवणी परीक्षा. जर तुम्ही नापास झालेले असाल, अपयश आलेलं असेल तर पुरवणी परीक्षा तुम्ही कधी देऊ शकतात. तुम्ही एक एका किंवा दोन विषयांमध्ये नापास झालेले असाल तर जुलै ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये होणाऱ्या पुरवणी परीक्षेमध्ये तुम्ही जो आहे विचार करू शकतात. पुरवणी परीक्षेला तुम्ही बसू शकतात. या परीक्षेत उत्तीर्ण झाल्यास तुम्ही पुढील शिक्षणासाठी पात्र ठरू शकतात. अर्ज प्रक्रिया ही वीस मे दोन हजार पंचवीस नंतर सुरू होईल. अर्ज शाळेत जाऊन किंवा मंडळाच्या संकेतस्थळावर सुद्धा तुम्हाला भर, भरता येणार आहे. अर्थात जर तुम्ही बारावीच्या यंदाच्या परीक्षेमध्ये नापास झालेले असाल, अपयशी झालेले असाल तर निराश होऊ नका, खचून जाऊ नका. तुम्ही जी पुढची एक्झाम आहे, पुरवणी परीक्षा आपण ज्याला बोलतो, जर तुम्ही याच्यात नापास झालेले असाल तर तुम्ही पुढच्या पुरवणी परीक्षेमध्ये एक किंवा दोन विषयांसाठी अर्ज भरून तुम्ही नक्कीच तिथे पुढच्या परीक्षेला, पुरवणी परीक्षेला उत्तीर्ण होऊन पुढचं जे वाटचाल आहे तुमची ती करू शकतात. तर पुरवणी पेपर जे आहे, परीक्षा जी आहे वीस मे दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे असं सांगण्यात येत आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर ते सुद्धा नक्कीच देत चला. तुम्हाला वाटत असेल की गुण योग्य आहेत किंवा योग्य नाहीत तर त्याची सुद्धा तुम्ही जे आहे पडताळणी करू शकता. त्याच्यासाठी प्रति विषय तीनशे रुपये शुल्क तुम्हाला आकारले जाणार आहे. निकाल झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून अर्ज उपलब्ध होतील. आता समजा जर तुम्हाला वाटत असेल की तुम्हाला एखाद्या विषयामध्ये एवढे गुण मिळाले पाहिजे परंतु ते कमी मिळालेले आहेत, तर त्यासाठी तुम्ही जे आहे पडताळणीसाठी तुमचा पेपरचा अर्ज करू शकतात आणि याच्यासाठी प्रति रुपये तीनशे रुपये शुल्क जो आहे आकारले जाणार आहे. आज रिझल्ट लागला म्हणजे साधारणतः उद्यापासून तुम्ही जे आहे या प्रोसेसला सुरुवात करू शकता. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच देत चला. पुन्हा एकदा बारावीमध्ये पास झालेल्या सगळ्याच विद्यार्थ्यांचं खूप खूप कौतुक. तुमच्या घरामधील तुमचं पाल्य किंवा विद्यार्थी असतील शाळेमधील तर त्यांना किती पर्सेंटेज मिळालेले आहे, त्याचबरोबर जर आपल्या बदलापूरमधील काही कॉलेजेस आहे तर त्या कॉलेजेसच्या मधले जे बारावीचे विद्यार्थी आहेत त्यांना किती पर्सेंटेज मिळालेले आहे, तुमच्या कॉलेजचा निकाल किती पर्सेंटने लागलेला आहे, तर कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही आम्हाला नक्कीच सांगू शकता. यंदाच्या वर्षी आपल्या बदलापूरमधून भरपूर अशा मुली सुद्धा बारावीच्या एक्झामला होत्या, तर स्पेशली मुलींमध्ये किती पर्सेंटेज आहे तुम्ही सुद्धा तुमचं नाव आणि तुमचे पर्सेंटेज कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. आपण आपले बदलापूर तर्फे तुमचा छान असं कौतुक करूया. त्याचबरोबर भरपूर ठिकाणी आपण जे आहे आता सत्कार गुणगौरव सोहळा सुद्धा असणार आहे. तर तुम्हाला सुद्धा वाटत असेल की तुम्ही कशी मेहनत घेतली बारावीच्या एक्झामसाठी, हे तुम्ही आपले बदलापूर या न्यूज चॅनलच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून जे भरपूर असे नागरिक आहेत आपले, एक लाख दर्शक संख्या आहे, त्यांच्यापर्यंत तुम्हाला तुमची कथा पोहोचवायची असेल, तुमची कहाणी तुम्हाला पोहोचवायची असेल, तुमचं जे यश आहे त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त कोणाचं श्रेय आहे हे तुम्हाला पोहोचवायचं असेल, सांगायचं असेल तर तुम्ही नक्कीच आमच्या स्टुडिओमध्ये इन्व्हायटेड आहात. पण तत्पूर्वी तुम्हाला आमच्याशी कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपला व्हॉट्सअप नंबर आम्ही कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करू, डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करणार आहोत. तर तुम्हाला जर तुमचा रिझल्ट आणि तुमचं यश दर्शकांपर्यंत पोहोचवायचं असेल, आपले बदलापूरमध्ये पॉडकास्ट इंटरव्ह्यूसाठी तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही नक्कीच येऊ शकता. अर्थात बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी आपण कुठलाही शुल्क आकारणार नाही आहोत. तुमचं यश हे आमच्यासाठी सुद्धा तेवढंच मौल्यवान आहे. फक्त त्यासाठी तुम्ही आपले बदलापूरचा जो संपर्क क्रमांक आहे तो लक्षात असू द्या आणि त्याच्यावरती आम्हाला कॉन्टॅक्ट करा आणि कॉन्टॅक्ट झाल्याच्या नंतर संपूर्ण जी माहिती आहे आम्ही तुम्हाला देऊ आणि त्यानंतर तुम्ही नक्कीच येऊ शकता, इन्व्हायटेड आहात आपल्या स्टुडिओमध्ये. तत्पूर्वी आमचा नंबर सेव्ह करा, eight seven double six nine six seven four zero one. तुमचं जे यश आहे, तुमची जी यशाची कहाणी आहे, तुम्हालाही वाटत असेल की तुम्ही बदलापूरमधल्या दर्शकांपर्यंत पोहोचली पाहिजे, तुम्हाला सुद्धा एक पॉडकास्ट इंटरव्ह्यू आपले बदलापूर सोबत करायचा असेल तर नक्कीच तुम्ही आमच्याशी संपर्क करा. आपले बदलापूरचा संपर्क क्रमांक आहे सत्याऐंशी सहासष्ट शहाण्णव चौऱ्याहत्तर शून्य एक. पुन्हा एकदा नंबर लक्षात असू द्या, सत्याऐंशी सहासष्ट शहाण्णव चौऱ्याहत्तर शून्य एक, सत्याऐंशी सहासष्ट शहाण्णव चौऱ्याहत्तर शून्य एक हा आपला संपर्क क्रमांक आहे. काही माहिती पाहिजे असेल किंवा तुमचं काही यश आमच्यासोबत शेअर करायचं असेल तर कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही नक्कीच प्रतिक्रिया देऊ शकता. त्याचबरोबर आम्ही जो व्हॉट्सअप नंबर दिला आहे त्याच्यावरती तुम्ही माहिती सुद्धा आम्हाला शेअर करू शकता, कॉल करू शकता. पण तत्पूर्वी व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करा, तो इझी पडेल. बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद. भेटूया पुढच्या बातमीमध्ये. पुन्हा एकदा भरपूर अशा शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी सगळ्याच विद्यार्थ्यांना.